राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज सोळा मे वार गुरुवार. आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे, ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. पहिली शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार पीएम किसान सन्मान निधी योजनेचा आगामी सतरावा हप्ता. हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांनी करावी तात्काळ ई केवायसी. ई केवायसी केली तरच मिळणार हप्त्याचा लाभ. वंचित शेतकऱ्यांना मिळणार आता लवकरच पीक विमा. खरीप रब्बी हंगामामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या आणि पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना आता लवकरच पीक विमा मिळणार आहे. तुरीला बारा हजार रुपयांवर भाव, पण आता विकायला आणायची तरी कुठून? कारंजा बाजार समितीत मिळाला बारा हजार चारशे रुपयांचा दर. मागील काही दिवसांपासून तुरीच्या दरात सुरू झालेली घसरण आता थांबलेली असून मंगळवारी तुरीच्या दराने बारा हजार रुपयांचा टप्पा ओलांडलेला आहे. तथापि अनेक शेतकऱ्यांनी तुरीची पूर्वीच विक्री केलेली आहे, त्यामुळे मोजक्याच शेतकऱ्यांना तुरीच्या दरातील वाढीचा फायदा होणार आहे. कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मंगळवारी तुरीला बारा हजार चारशे रुपयांचा प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्याचा भरपाईसाठी संघर्ष. नुकसान भरपाईसाठी गेल्या पाच वर्षापासून शेतकरी नारायण भगत यांनी चालविलेला संघर्ष अपयशी ठरलेला आहे. पाच वर्षात झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी अशी मागणी ते करीत आहेत, मात्र हाती काहीच लागलेले नाही. त्यामुळे अखेर त्यांनी पंचवीस मे रोजी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. तीन महिन्यातील नुकसानीपोटी मदतीसाठी हवेत एकवीस कोटी, जिल्हा प्रशासनाचा विभाग स्तरावर अहवाल, निधीची मागणी. फेब्रुवारी ते एप्रिल या तीन महिन्यांमध्ये वारंवार अवकाळी पाऊस आणि गारपीट झाल्याने साडेसात हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रातील पिकांचे नुकसान झालेले आहे. या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी एकवीस कोटी बत्तीस लाख पंचावन्न हजार नऊशे पन्नास रुपयांच्या निधीची मागणी करण्यात आलेली आहे. सोयाबीन बियाणांच्या भावात वाढ, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. सोयाबीनला सध्या बेचाळीस रुपये प्रति किलो एवढा भाव मिळत असून बियाणांचे दर तब्बल एकशे शहाण्णव रुपये किलो आहेत. बियाणे, खत व कीटकनाशकांचे भाव वाढल्याने शेतकरी अडचणीत सापडलेले आहेत. अर्धा उन्हाळा संपण्याच्या मार्गावर, मात्र कांद्याचे दर अजूनही कायमच.
शंभर रुपयांनी खत वाढलं, काळीज पिवळं वटलं, कर्जाचा डोंगर वाढणार, शेतकरी बेजार, उत्पादन व खर्चाचा हिशेब जुळता जुळेना. खरीप हंगामाला प्रारंभ होताच रासायनिक खतांच्या किमती साधारणतः पन्नास ते शंभर रुपयांनी वाढलेल्या आहेत. सतत तीन वर्षांपासून नापिकीमुळे आधीच हतबल असलेला शेतकरी पुन्हा बेजार आहे. शेतीसाठी लागणारा खर्च व उत्पन्न यांच्या हिशोबाचा ताळमेळ जुळत नसल्याची ओरड वाढीस लागलेली आहे. यंदा मान्सून एकोणीस मे पूर्वीच अंदमानात, एकतीस मे रोजी केरळात, अनुकूल स्थितीमुळे वाऱ्यांचा वेग वाढला. अंदमानात यंदा मान्सूनच्या हालचाली वेगाने सुरू झालेल्या आहेत. अनुकूल स्थितीमुळे मान्सूनच्या वाऱ्यांचा वेग वाढलेला आहे. तो एकोणीस मेपूर्वीच अंदमानात तर एक जूनच्या आधी केरळात दाखल होण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. दुष्काळी फळबागायतीला हेक्टरी लाखाची मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी. मराठवाड्यात यावर्षी अल्प पर्जन्यमानामुळे भूजल पातळी खालावलेली असून पाण्याअभावी फळबागा तोडाव्या लागत आहेत. नऊ ते चौदा एप्रिल दरम्यान मराठवाड्यातील काही भागांमध्ये अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे फळबागांचे नुकसान झालेले आहे. नुकसान झालेल्या सर्व फळधारक शेतकऱ्यांचे पंचनामे करून प्रति हेक्टरी एक लाखांची मदत करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. धावडा येथे शेतकऱ्यांनी दुष्काळी अनुदान काढण्यासाठी लावल्या रांगा, अलोट गर्दी. धावडा येथील बँकेत एकच कर्मचारी कार्यरत, दोन कर्मचारी देण्याची ग्राहकांची मागणी. मागील वर्षी झालेल्या खरीपाच्या दुष्काळीचे अनुदानाचे पैसे काढण्यासाठी शेतकऱ्यांनी बँकेत गर्दी केल्याचे दिसून आलेले आहे. अनेकांचे अनुदान आलेले आहे, परंतु काही कारणास्तव केवायसी झाली नसल्याने अनुदान रखडलेले होते. मात्र शेतकऱ्यांनी सी एस सी सेंटरवर जाऊन केवायसी केलेली आहे. त्यामुळे नुकसान भरपाई अनुदानाचे पैसे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखेत काढण्यासाठी शेतकऱ्यांनी रांगा लावल्याचे दिसून आलेले आहे. अरबी समुद्रात चक्रीय वारे, कोकण किनारपट्टीवर येलो अलर्ट. अरबी सागरात चक्रीय वाऱ्याची स्थिती कायम असल्याने कोकण किनारपट्टी भागात उष्ण आणि दमट हवामानात सातत्य आहे. त्यामुळे किनारपट्टीतील जिल्ह्यात तापमानाच्या वाढीचा येलो अलर्ट जारी केलेला आहे. अवकाळीचा कहर सुरूच, वीज पडून एकाचा मृत्यू, पुन्हा चार जनावरे दगावली. जालना जिल्ह्यात अवकाळीचा कहर सुरूच आहे. मंगळवारी देखील जालना जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. भोकरदन तालुक्यातील चिंचोली येथे वीज पडून एकाचा मृत्यू झालेला आहे. तसेच चार जनावरे देखील दगावलेली आहेत. एक ते नऊ मे या काळामध्ये बारा जनावरांचा मृत्यू झालेला होता.
लवकर लागवड कराल तर बोंडअळी कापूस खाणार, जिल्हाभरातील शेतकऱ्यांना कृषी विभागाचे आवाहन. कापूस शास्त्रज्ञांच्या मतानुसार शेंद्री बोंडअळीचा जीवनक्रम खंडित न झाल्याने प्रादुर्भाव वाढत असल्याचे दिसून येते. हंगामापूर्व कापूस लागवड झाल्यास शेंद्री बोंडअळीचा जीवनक्रमास पोषक वातावरण निर्माण होऊन प्रादुर्भाव वाढण्याचा धोका निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे बोंडअळीचा जीवनक्रम खंडित होण्यासाठी एक जून नंतर पुरेसा पाऊस झाल्यानंतर कापसाची प्रत्यक्ष लागवड करावी, असा सल्ला कृषी विभागाकडून देण्यात आलेला आहे. सोयाबीन आवक तेरा हजार क्विंटलवर, दर मात्र स्थिरच. खरीपाची तयारी, दरवाढीच्या अपेक्षेने साठवणूक केलेल्या शेतकऱ्यांचा हिरमोड. दिवाळीनंतर सोयाबीनचे दर वाढतील या अपेक्षेने उसनवारीवर संसार भागविलेल्या अनेक शेतकऱ्यांना यंदा आर्थिक फटका बसलेला आहे. आता खरीप पेरणीच्या मशागतीची कामे प्रगतीपथावर असताना अजूनही दरवाढ झाली नसल्याने आहे त्या दरात सोयाबीन विक्री करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. मंगळवारी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डात तब्बल तेरा हजार क्विंटल सोयाबीनची आवक झालेली आहे. शेतकऱ्यांचा मिरची लागवडीवर भर. शेतकरी मिरची लागवडीसाठी शेतीची मशागत करीत असताना यंदा मागील वर्षापेक्षा मिरची पिकाची लागवड अधिक होण्याची शक्यता आहे. मिरची पिकाच्या लागवडीसाठी अनेक शेतकऱ्यांनी मल्चिंग पेपरचा वापर केलेला असून अत्याधुनिक पद्धतीने लागवड करून जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचा शेतकरी प्रयत्न करीत आहेत. मान्सूनपूर्व शेतीकामात शेतकरी व्यस्त, खरीप हंगाम, खते व बी-बियाणांच्या वाढत्या किमतीमुळे चिंता. मान्सूनपूर्व शेतीकामात शेतकरी वर्ग व्यस्त झालेला असून काही भागांमध्ये हवामान खात्याच्या सुचविलेल्या अंदाजानुसार बेमोसमी वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे. मात्र रासायनिक खते व बी-बियाणे यांच्या वाढत्या किमतीमुळे शेतकरी विचारपूर्वक नियोजन करण्याकडे लक्ष देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.